नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे आप्पे. यासाठी आपण एक मोठी वाटी साबुदाणा भिजवून घेतला आहे. अंदाजे तो दोनशे ग्रॅम असेल. त्यामध्ये आपण दोन मोठे उकडलेले बटाटे, हिरवी मिरची, अंदा चवीनुसार मीठ आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. हे मिश्रण आपण एकजीव केले आहेत. आता हाताला तूप लावून आपण याचे छान गोळे बनवून घेतले आहेत आणि आप्पे पात्रामध्ये आपण हे गोळे शिजवून घेणार आहोत. एक दोन मिनिटे आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. आता आता आपण ते उलटे पालटे करून परत एकदा दोन पाच मिनिटे झाकण ठेवून घेऊयात. साबुदाणा कच्चा राहू नये म्हणून आपण काळजी घ्यायची आहे. हे आप्पे आपण थोडे जास्त वेळ शिजवू द्यायचे आहे आणि कमी गॅसवरच शिजवायचे आहे, त्यामुळे आपले आप्पे छान आतपर्यंत शिजले जातील. फुल गॅसमुळे आपले आप्पे जळू शकतात, म्हणून मीडियम गॅसवरच आपण हे आप्पे करायचे आहेत. आता आपण अशा पद्धतीने सगळे आप्पे बनवून घेतले आहेत. आपल्याला एक बॅच भाजण्यासाठी पाच ते दहा मिनिटे लागले आहेत. दहा मिनिटे आपण छान आप्पे मीडियम गॅसवर भाजून घेतले आहेत. आता आपली ही दुसरी बॅचही पूर्ण झाली आहे. अशा पद्धतीने आपण आप्पे केलेले आहेत. तयार आहेत आपल्या. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर.